pratapgad आजवळ शिवरायांनी अफजल खानाला फाडले ही शिवचरित्रातील एक अत्यंत महत्त्वाची आणि गाजलेली घटना. या प्रसंगाने खानाचा ब्राह्मण वकील कृष्णाजी भास्कर देखील खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला. त्याला कारण देखील तसेच आहे. या प्रसंगावर अनेकांनी परस्पर विरोधी माहिती इतिहास म्हणून सांगितली आणि हा मोठ्या वादाचा आणि चर्चेचा विषय होऊन बसला. आजचा हा व्हिडिओ ह्या कृष्णाजी भास्करावरच आहे, पण आधी एक स्पष्टीकरण आहे. कुलकर्णी हे पदावरून पडलेले नाव आहे. कृष्णाजी भास्कर याचे मूळ नाव अजून पुरावेसकट माहिती नाही, पण त्याचे आडनाव कुलकर्णी असले काय आणि नसले काय त्यामुळे काहीही फरक पडत नाही. त्याची ब्राह्मण ही जात मात्र पुराव्यासह नमूद आहे. त्याच्या कुलकर्णी या आडनावाला या घटनेमध्ये काहीही महत्त्व नाही. अफजल खानाचा ब्राह्मण वकील कृष्णाजी भास्कर इतकीच त्याची ओळख पुरेशी आहे. या कृष्णाजी भास्कराच्या विषयावर सर्वसामान्य इतिहास बघताना सतत पडणारे काही प्रश्न असे आहेत. हा कृष्णाजी भास्कर कोण होता? शिवराय आणि अफजल खानाच्या भेटीवेळी यांनी काय केले होते? त्याने शिवरायांच्यावर तलवारीचा वार केला होता का? त्याला शिवरायांनी मारले की जिवंत सोडले? त्या काळी हा एकच कृष्णाजी भास्कर होता की दुसऱ्या आणखी एक कृष्णाजी भास्कर देखील होते? शिवरायांच्या प्राणावरच बेतलेल्या या भयानक घटनेत मुख्य कटाच्या पोटात असलेला आणखीन एक कट कोणता होता? कृष्णाजी भास्कर गद्दार होता का? गद्दार नेमके कोणाला म्हणतात? ह्या सर्व घटनेमध्ये जातीयवाद आणणाऱ्यांच्या भूमिका काय असते? हे सादर करीत असलेले पुरावे खरे असतात की खोटे? मूळ पुरावे काय सांगतात? ही सर्व घटना प्रत्यक्षात कशी घडली होती? कृष्णाजी भास्कराच्या विषयावर थोर संशोधक आणि मान्यवर इतिहास लेखकांनी त्यांच्या पुस्तकात काय लिहिलेले आहे? आता इतके सारे प्रश्न या कृष्णाजी भास्कराच्या संबंधात आहे, पण या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाल्याशिवाय हा सर्व प्रकार स्पष्ट होणारच नाही. तेव्हा पद्धतशीरपणे आणि टप्प्याटप्प्याने आपण सर्व हे प्रकरण जाणून घेऊया. सुरुवात अर्थातच पुराव्यापासून करूया. शिवकाली बखरी व काव्यग्रंथ, शकावल्या, याद्या, अस्सलपत्रे, पोवाडे अशा अनेक कागदपत्रातून pratapgad आजवळ झालेल्या शिवराय आणि अफजल खानाच्या भेटीचा प्रसंग वर्णन केला गेला आहे. पण त्या सर्व वर्णनांमधील फक्त कृष्णाजी भास्कर या व्यक्तीसंबंधीचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वकिलाच्या गाठीभेटी आणि भेटीनंतर झालेले युद्ध हे सर्व जर सांगत बसले तर हा विषय फारच मोठा होईल. आता विविध साधनांच्या मधील या घटनेसंबंधीची वर्णने पाहूया. सभासद बखर ही खुद्द शिवछत्रपतींच्या सेवेतील व्यक्तीने लिहिलेली आहे. या बखरीत कृष्णाजी भास्कर हा खानाचा वकील होता. शिवराय अफजल भेटीवेळी हा कृष्णाजी शामियान्यात जवळच होता, एवढेच या बखरीत कृष्णाजी भास्करासंबंधी लिहिलेले आहे. कृष्णाजी भास्कराने शिवरायांच्यावर वार केला की नाही आणि शिवरायांनी त्याचे काय केले हे या बखरीत दिलेले नाही. चिटणीस बखर ही या प्रसंगानंतर 150 वर्षांनी म्हणजे 1811 साली लिहिलेली आहे. यातील मजकूर असा: कृष्णाजी भास्कर हा ब्राह्मण खानाचा वकील होता. खानावर शिवरायांनी वार करताच हा शिवरायांच्यावर चालून आला तेव्हा तानाजी मालुसरे आणि जीवा महाले यांनी त्यांच्यावर पट्ट्याने वार करून त्याला जखमी केले. तेव्हा शिवरायांनीच याला मारू नका असे सांगितले. नंतर हा कृष्णाजी भास्कर खानाच्या गोटामध्ये म्हणजे छावणीमध्ये येऊन इतर लोकांच्या बरोबर पळून गेला. शेटगावकर बखरीमध्ये खानाने आपला कारकून दत्ताजी भास्कर याला वकिलीसाठी शिवरायांच्याकडे पाठवले. भेटीच्या वेळी हा शामियान्यात होता. इतकाच मजकूर या कृष्णाजी भास्करासंबंधी आहे. त्याने वार केला की नाही, त्याचे पुढे काय झाले याची माहिती या शेटगावकर बखरीत नाही. 91 कलमी बखर ही शिवरायांचे वाकणवीस दत्ताजी त्रिमल यांनी लिहिलेली आहे असे मानले जाते. या बखरीच्या 3 मराठी आणि 1 इंग्रजी अशा प्रती आहेत. यात परस्पर विरोधी माहिती दिलेली आहे. शिवरायांनी खानाचे पोट फाडल्यानंतर कृष्णाजी पंताने शिवरायांच्यावर तलवारीचा वार केला, पण तो लागू झाला नाही म्हणजे परिणामकारक झाला नाही असे वर्णन सर्व प्रतींमध्ये आहे. पण या पुढचा मजकूर एका प्रतीमध्ये शिवरायांनी कृष्णाजी भास्कराला मारले नाही तर त्याला जीवा महालेने मारले असे आहे. तर दुसऱ्या प्रतीत शिवरायांनी कृष्णाजी भास्कराला मारायला धावलेल्या आपल्या लोकांना थांबवले व कृष्णाजी भास्कराला जिवंत जाऊ दिले असे वर्णन आलेले आहे. हा बदल कुणी केव्हा आणि का केला आहे याची माहिती मात्र उपलब्ध नाही. हे दोन्ही मजकूर वेगवेगळे असल्यामुळे इथे वाचक घोटाळ्यात पडतो. हा प्रसंग मांडणारे काही लेखक त्यांना सोयीचे वाटेल तसेच मजकूर वापरतात, पण दुसरा मजकूर मात्र सांगत नाहीत. याशिवाय इतरही काही बखरी आहेत, पण त्या आत्ता सांगितलेल्या बखरींपैकी एखादीच्या वाढवलेल्या आवृत्त्या आहेत. त्यामुळे त्यांचा विचार आपल्याला करायचा नाही. जेधे शकावली हे शिवचरित्राचे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. यात अफजलखानाने कृष्णराव वकील राजश्री स्वामीकडे म्हणजे शिवरायांकडे पाठविला एवढाच उल्लेख आहे. कृष्णाजी भास्करने काय केले व त्याचे काय झाले हे यात दिलेले नाही. जेधे करीनामधील मजकूर असा आहे. शिवरायांनी वाघनखाने खानाची पोट फाडले. खानाचे हेजीब व हुद्देकरी यांनी राजश्रीवर हत्यार धरले.
तेव्हा जीवा महाला व सर्जाराऊ व लोक येऊन हेजीब म्हणजे खानाचा वकील व हुद्देकरी म्हणजे खानाचा रक्षक मारिले. यात खानाच्या वकिलाने शिवरायांच्यावर हत्यार चालवले व या वकिलाला शिवरायांच्या लोकांनी ठार केले असे नमूद केलेले आहे. तमिळनाडूमधील तंजावर शहरातील बृहदेश्वर मंदिरातील शिलालेख भोसलेवंश चिरथम या नावाने पुस्तक छापले गेले आहे. यात खानाची तलवार घेऊन कृष्णाजी पंत हेजीब शिवरायांच्यावर वार करू लागला. शिवरायांना सांगून देखील तो ऐकेना. तेव्हा राजांच्या खिस्मतगाराने कृष्णाजी पंतास मारून दुधड केला असा मजकूर आहे. दुधड करणे म्हणजे शरीराचे दोन तुकडे करणे. हे झाले बखरी, शकावल्या, करिना, शिलालेख यांच्यामधील वर्णन. आता आपण समकालीन अस्सल मानले जाणारे पुरावे पाहूयात. यामध्ये शिवभारत हा काव्यग्रंथ, अज्ञानदास शाहिराचा पोवाडा आणि वाई परगण्याची यादी हे महत्त्वाचे आहे. शिवकालीन शाहीर अज्ञानदास याने अफजलवधाचा पोवाडा रचून खुद्द शिवरायांना व जिजाऊंना त्या घटनेनंतर लगेचच गाऊन दाखवलं होता. त्यामुळेच या पोवाड्याचे महत्त्व मोठे आहे. या पोवाड्याची एक लहान प्रत मूळची आहे, तर दुसरी मोठी प्रत मजकूर वाढवलेली, सुरुवात व शेवट बदललेली, चौकांची संख्या 11वरून 34 केलेली आणि यातील मजकूर ही बदललेली अशी आहे. आता एकच व्यक्ती म्हणजे अज्ञानदास शाहीर एखादी घटना एकाच प्रकारे वर्णन करेल हे तर उघड आहे. तो त्या एकाच घटनेची परस्पर विरोधी वर्णने कशी करेल? या दोन पोवाड्यातील हा महत्त्वाचा फरक संशोधक कैलासवासी श्री भावे यांनी प्रथम उघडकीस आणला होता व दोन्हीमध्ये लहान पोवाडा महत्त्वाचा आहे हे त्यांनी नमूद केले होते. आधी आपण मूळच्या लहान व विश्वसनीय पोवाड्यातील मजकूर पाहू. शिवरायांनी खानाला फाडल्यानंतर यातील वर्णन असे आहे. सईद बंडू देखील पडला, त्याचा बामण म्हणजे krushnajibhaskar मोरे आला, परत परत फिररे माघारा, सर्जा शिवाजी बोलला, बामण मारू नये तुला, क्रिया म्हणजे दिलेला शब्द, देवाची आम्हाला, महाराज खदाखदा हसिला, हातचा पट्टा टाकून दिला, शिवाजीच्या महालदारानं घातली शीघ्र उडी, त्यानं बरचा म्हणजे लहान भाला, बरचा ब्राह्मणपुरी काढिला, त्याने आचाट फेकून दिला, नाभी कमळी बैसला, बरचा पाठीला फुटला म्हणजे बेंबीत घुसलेला बरचा पाठीतून बाहेर आला, बामण हर हर बोलिला, त्याचा प्राण निघून गेला. आता आपण मोठ्या आणि मजकूर वाढवलेल्या आणि बदललेल्या पोवाड्यातील वर्णन पाहूया. अब्दुल खान झाला पुरा, माजी भास्कर उठवला, शिवाजी राजा बोलला, ब्राह्मणा मारू नये तुला, तुजसी मारिता शंकर हसेल आम्हाला. न ऐकता ब्राह्मण हात दुसरा टाकीला, ब्राह्मण मारू नये तुला, क्रिया शहाजीची आम्हाला. कृष्णाजी ब्राह्मणाने हात तिसरा टाकीला, होईल ब्रह्महत्या भोसल्याशी. शिवाजीने राखिला कृष्णाजी ब्राह्मण मागे सरला, सईद बंडू मोरे आला, जवळ होता जीव महाल्या, त्याने सईद पुरा केला. आता आपण पाहिलेल्या दोन्ही पोवाड्यातील वर्णनातील फरक स्पष्टच आहे. छोट्या पोवाड्यामध्ये शिवरायांच्या महालदाराने बर्चा फेकून मारताच कृष्णाजी भास्कर ठार झाला असे वर्णन आहे, तर मोठ्या पोवाड्यात शिवरायांनी कृष्णाजीला राखले म्हणजे मारले नाही व तो मागे सरला असे सांगितलेले आहे. छोट्या पोवाड्यातील बामण शब्दाऐवजी मोठ्या पोवाड्यामध्ये ब्राह्मण शब्द वापरला आहे. शंकर हसीला ब्रह्महत्या होईल, शहाजी राजांना आम्ही ब्राह्मण मारणार नाही हा शिवरायांनी दिलेला शब्द, हे सर्व वाढीव नंतर घातलेले आहे. आता शिवभारत या शिवरायांच्या पदरच्या राजकवी परमानंद निवासकरांनी शिवरायांच्याच आज्ञेवरून लिहिलेल्या संस्कृत ग्रंथामधील अफजलवधाचे वर्णन पाहूया. शिवराय अफजल खानाला समोर येताच खानाने आपल्या हातातील अकुंठित म्हणजे उघडी व नागवी तलवार त्याच्या सेवकाच्या हातात दिली. पुढे शिवरायांच्या शस्त्राच्या वाराने पोटातून बाहेर पडलेली आतडी जशीच्या तशी सर्व हाताने धरून त्याने मला मारले, ह्या शत्रूला वेगाने ठार करा असे खानाने म्हणताच तो मागे उभा असलेला सेवक अफजलखानाची तलवार घेऊन शिवरायांच्यावर ठार मारण्याच्या इच्छेने एकदम शिवरायांच्यावर चालून गेला. ब्राह्मणास शिवाजी ठार मारणार नाही असे जाणून धनी अफजल खानाने त्या ब्राह्मण योद्ध्यास या युद्धात निविष्ट केले होते. तो ब्राह्मण आहे असे ऐकून जाणत्या व नीतीने वागणाऱ्या शिवाजीराजांनी त्यास ठार मारण्याची इच्छा केली नाही. अफजल खानाचे ते सैनिक तिथे पोहोचलेच नाहीत तोच त्याने ती तलवार शिवाजी राजांवर हाणली. त्याने मारलेली ती तलवार त्या समयी शिवाजीने आपल्या तलवारीने अडवली आणि पट्ट्याने त्याच्या धन्याच्याही डोक्याचे दोन तुकडे केले. धिप्पाड शत्रूचे पट्ट्याने कापलेले डोके वज्राने फोडलेल्या पर्वत शिखराप्रमाणे लगेच खाली पडले. शिवभारतातील या वर्णनात खानाच्या वकिलाचे नाव दिलेले नाही, पण तो ब्राह्मण होता आणि त्याने शिवरायांच्या वर तलवारीचा वार केला हे सांगितलेले आहे. मूळ श्लोकात असलेल्या त्याच्या धन्याच्याही डोक्याचे या शब्दाऐवजी भाषांतर करताना त्याच्या धन्याच्या डोक्याचेही असा मजकूर छापलेला आहे. त्याच्या धन्याच्याही डोक्याचे दोन तुकडे केले हे भाषांतर घेतले तर कृष्णाजी भास्कराबरोबरच त्याच्या धन्याच्याही म्हणजे अफजल खानाच्याही डोक्याचे दोन भाग केले असा अर्थ दिसतो. अर्थात हे इतर अर्थ बरोबर की चूक हे जाणकार संस्कृत तज्ज्ञ सांगू शकतील, तेव्हा तो विषय तात्पुरता इथे सोडून देऊयात. शिवभारतात या ब्राह्मण सेवकाचे नाव दिलेले नसले तरी याआधी आपण पाहिलेल्या पुराव्यांमधून हा ब्राह्मण सेवक म्हणजे कृष्णाजी भास्करच होता हे स्पष्ट आहे. कृष्णाजी भास्कराचा वार शिवरायांनी अडवला असे शिवभारतात म्हटले आहे. मग पुढे त्याला जिवंत सोडून दिले की मारले हे परमानंदांनी लिहिलेले नाही. शिवभारत ग्रंथ स्पष्टपणे कृष्णाजी भास्कराचे नाव घेऊन त्याचा शेवट काय झाला हे सांगत नाही एवढे मात्र खरे आहे. आता राहिला शेवटचा महत्त्वाचा पुरावा, याचे नाव आहे वाई परगण्याची यादीनामा. ही यादीनामा भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे या संस्थेच्या शिवचरित्र साहित्य 6वा खंड यामध्ये प्रकाशित झालेले आहे. या खंडाचे संपादक आहेत ज्येष्ठ इतिहास संशोधक व लेखक कैलासवासी ग. ह. खरे. या यादीनाम्यामध्ये वाई परगण्यावर कोणकोणत्या राजवटींमधील कोणकोणत्या सत्ताधीशांचा अंमल होता हे काळानुसार नोंदवलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे यात वाई परगण्यातील सुभेदारांची व त्या सुभेदारांच्या हाताखालील हवालदारांची नावे नमूद केलेली आहेत. यातील अफजलखान वाईचा सुभेदार असताना त्याची व शिवरायांची जी प्रसिद्ध भेट pratapgad जवळ झाली त्याच्या देखील नोंदी आहेत. या नोंदी अशा: शके 1581 वकारीनाम स्वच्छंतरे खान आजम शिवाजी भोसले त्याचे भेटीस गेला. त्याने चंपाषष्ठीचा रोजी मार्गसरस म्हणजे मार्गशीर्ष मासी जीवे मारिले, लष्कर लुटिले. याच्या खालील नोंद आणखीनच महत्त्वाची आहे, ती अशी: पिढी वजीर चौतीस कारकीर्द अफजलखान याचे मदतीस हवालदार झाले. तर मित्रांनो, आजच्या भागात एवढेच. हा भाग पुढे कंटिन्यू होणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे पुढील कृष्णाजी भास्करबद्दल संपूर्ण माहिती पुढील भागात तुम्हाला पाहावयास मिळेल. पहिला भाग पाहिला तर दुसरा भाग पटकन कळेल. जय शिवराय.